नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जो मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, या हत्याकांडाला जबाबदार धरून या ठिकाणचे वाल्मिक कराड, म्हणजे जो आकाश संबोधला जातो तो वाल्मिक कराड आणि त्याचे सहकारी विष्णू चाटे, कृष्णा आंधळे किंवा इतर, कृष्णा आंधळे तर काय सापडला नाही, तो फरार आहे, तर इतर त्याचे सहकारी, या सगळ्यांना मोका लागलाय. फाशीची शिक्षा होईल की काय? आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा झालेला राजीनामा आणि त्यांना अटक होईल का काय, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. 6 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच आणि कृष्णा वाल्मिक कराड यांच्या काही गुंडांमध्ये पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणी मारामारी झाली आणि त्या पवनचक्कीकडे 2 कोटीची खंडणी ही धनंजय मुंडे यांच्या ऑफिसमधून मागण्यात आली. तसंच त्यांच्या घरी देखील त्या पवनचक्कीच्या खंडणीबाबत मीटिंग झाली. 3 कोटींची मागणी केली होती, परंतु 2 कोटींवरती सेटलमेंट झाली, परंतु ती देखील देण्यात आली नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी जी मध्यस्थी केली त्यामुळं ही खंडणी टळली आणि तिथं जी मारामारी झाली पवनचक्कीच्या ऑफिसमध्ये त्याचा राग मनात धरून धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्याचे सहकारी, म्हणजे धनंजय मुंडे हे बॉस म्हणायचं, महाआका त्यांचे, आणि आका म्हणजे वाल्मिक कराड, तर यांनी जवळपास 10 वेळा संतोष देशमुख यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात यश आलं नाही. 11व्या वेळेस मात्र संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं, त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. म्हणजे त्यांच्या शरीरातलं 2.5 लिटर रक्त शरीरातून काळं निळं पडलेलं निघलं. म्हणजे एखाद्या माणसाला जर एखादा मुक्का मार लागला एखाद्या ठिकाणी तर त्याला महिनाभर तरी तळतळ तळतळ करत बसतो, दुखणं सहन होत नाही. परंतु संतोष देशमुख यांना हलहल करून मारण्यात आलं आणि सदर प्रकरणी मात्र सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरल्यानंतर या प्रकरणाचा महाराष्ट्रभर बोलबाला झाला. विधानसभेत देखील याच्यावरती प्रश्न उपस्थित झाले. त्यानंतर मात्र त्या संतोष देशमुख यांचे मारेकरी अटकेत आले, अटक करण्यात आली. तसंच वाल्मिक कराड याला देखील अटक करण्यात आली. म्हणजे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून शरण आला पुण्यामध्ये, त्यानंतर त्याला अटक करण्यात आली आणि मकोका कायद्याअंतर्गत त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. ह्या प्रकरणातले सगळे आरोपी मोक्याखाली अटक आहेत. परंतु आता या प्रकरणामध्ये नवनवीन वळण यायला लागलंय. या प्रकरणाची जी सुनावणी घेणारे जिल्हा सत्र न्यायाधीश हे ज्यांना सहआरोपी करा म्हणून असं लोकांनी मागणी केलेली आहे, PI Mahajan आणि पाटील ह्या दोघांबरोबर रंगपंचमी खेळताना आपल्याला दिसलेले आहेत. तसंच आता सदर प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असं म्हणून <clears throat> मोर्चे निघायला सुरुवात झालेली होती. तर त्या मोर्चामध्ये मोर्चा निघत होते, त्यामुळं धनंजय मुंडे यांचा अजित पवार फडणवीस यांनी राजीनामा घेतलेला आहे. परंतु आता पुन्हा मोर्चाचं सत्र सुरू झालेलं आहे की धनंजय मुंडे यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा. सदर प्रकरण हे भयावह असं गंभीर स्वरूपाचं आहे आणि या प्रकरणामध्ये मूळ जो मास्टर माइंड आहे तो धनंजय मुंडे यांना मानलं जातं. म्हणजे धनंजय मुंडेच हे या प्रकरणाचा कर्ता करविता आहेत असं जे विरोधातले लोक आहेत, म्हणजे जसं सुरेश धस असतील किंवा प्रकाश सोळंकी, तसंच बीड शहराचे आमदार भैया क्षीरसागर, हे जे लोक आहेत या लोकांनी <clears throat> धनंजय मुंडे यांना सहआरोपी करून अटक करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. त्यात प्रामुख्यानं बीडचे जे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील सदर प्रकरण हे लावून धरलेलं आहे की यामध्ये मूळ सूत्रधार हा वाल्मिक कराड नसून वाल्मिक कराडचा जो आका आहे धनंजय मुंडे हेच या प्रकरणामध्ये मूळ सूत्रधार आहेत आणि त्यांच्यावरती सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करावा आणि त्यामध्ये त्यांना अटक करावी अशी मागणी मात्र प्रामुख्याने सध्या तरी जोर धरू लागल्याचं एकंदरीत आपल्याला दिसतोय. येणाऱ्या काही काळामध्येच काय होईल हे सांगता येणार नाही. त्यातच धनंजय मुंडे यांची दुसरी पत्नी हिनं देखील अनेक भाकीतं केलेली आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की 6 महिन्यामध्ये धनंजय मुंडे यांची आमदारकी जाणार आहे आणि धनंजय मुंडे यांना अटकच होणार आहे असा देखील दावा <clears throat> धनंजय मुंडे यांची दुसरी पत्नी हिनं देखील केलेला आहे. धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वेळोवेळी वाढच होताना आपल्याला दिसून येत आहे. धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं असं काही जणांचं म्हणणं आहे, परंतु टार्गेट नाही. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या झाली, तसंच त्याची जी दुसरी पत्नी आहे हिचा जो वाद आहे, या वादामुळं धनंजय मुंडे हे वेळोवेळी अडचणीतच आलेत हे आपल्याला एकंदरीत काही प्रकरणावरून दिसून येत आहे. तर पुढं आता काय होतंय ते देखील बघणं गरजेचं आहे. म्हणजे खरंच धनंजय मुंडे यांना अटक होईल का, सह आरोपी करतील का, हे देखील महत्वाचं आहे बघणं आता. परंतु एकंदरीत मोर्चाने जे बीड जिल्ह्यामधला जो विरोधकांचा सूर आहे तो मात्र धनंजय मुंडे यांना अटक करावं असाच आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.